हाय, मी शीतल तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवार असला की सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळे खूप घरामध्ये पसारा पसाराच होऊन जातो आणि मला पण घरातलं सगळं काम आवरायचंच होतं. हे बघा, किचन ओट्यावर सगळा पसारा तसाच आहे. आणि हे बघा, समोरच्या कपाटातील सगळे काचेची भांडे मी एका जाळीमध्ये भरून ठेवली आणि मला ती घासायची आहे. तर आता भरपूर काम आहे, तशीच पडलेली आहे इकडे तिकडं, सगळा पसारा पण तसाच पडलेला आहे. आता मला हे सर्व काम आवरून घ्यायचं आहे. बाहेर पण तितकाच पसारा पडलेला आहे, धुणं आणि भांडी पण तशीच पडलेली आहेत. बाहेर खूप जोराचा पाऊस येतोय. रविवार म्हटलं आणि पाऊस म्हटलं ना की खूप टेन्शन येतं. बघा, पाऊस पडतोच आहे आणि इथं बघा ह्या झाडांना किती छान फुलं आली आहे. सदाफुलीला पण फुलं आलं आहे आणि गणेशवेलला सुद्धा फुलं आलं आहे. गणेशवेलला आता ह्या दिवसात खूप फुलं येतात आणि फुलं बघा किती छान, कलर देखील खूप सुंदर याचा. पाऊस हा पडतोच आहे तरी देखील मला आता हे सगळं आवरून घ्यायचं आहे. कपडे आणि भांडी तर मी करून घेतली आणि तुम्ही बघू शकता सर्व कपडे आणि सगळीकडे कपडेच कपडे आहे. चला, आज तर वातावरणच पावसाचं आहे. बाहेर तर पाऊस पडतोच आहे, पडतच राहणार आहे आज दिवसभर. घरातली पण कामं सगळी तशीच पडली आहे, घरातील पण कामं आवरायची आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे. सुट्टी असली की ह्याला हे आवडतं, त्याला ते आवडतं, त्यामुळं हे इकडं बघा, इकडं पण कोण दिसत नाही आहे आणि तिकडं पण कोण दिसत नाही. पाऊस असला की सगळे घरामध्येच असतात बसलेले, नाही इतर वेळेस खूप गर्दी असते या रोडला. तर मग बाकीची पण कामे करून घेऊयात. ही आहे आजची देवपूजा. देवपूजा करून झाली. आता इथे ह्या बघा मेहंदीची प्रॅक्टिस चालू आहे. स्कूलमध्ये मेहंदी स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्यामुळे ह्या मेहंदीची प्रॅक्टिस घरीच करत आहे. त्यांच्या स्कूलमध्ये नागपंचमीनिमित्त स्पर्धा ठेवलेल्या आहेत ना, त्यामुळं. चला तर मग आता बाळ पण उठलेलं आहे, मला बाकीचं पण काम आवरायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.